हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? तर मी कोमल Komal vlogमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर खूप दिवस झाले माझे ब्लॉग येत नव्हते, तर काही कारणामुळे माझे ब्लॉग आले नाही, कारण थोडंसं काम चालू होतं. तर आता पुन्हा पुन्हा आजपासून मी ब्लॉगिंगला सुरुवात करत आहे. तर आज आहे गुरुवार, तर मी म्हटलं चला आज गुरुवार आहे तर आपले परत ब्लॉगिंगला आजपासून सुरुवात करूया. तर चला आता सगळं काम वगैरे माझं झालंय आणि आज आहे वैशाख पौर्णिमा म्हणजेच Buddha pornima. तर बुद्ध पौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर स्वयंपाक आता फक्त भाकर करायची आहे. तर भाजी झालेली आहे, आज वांग्याची रसा भाजी केलेली आहे आणि देवपूजा वगैरे काम सगळं झालंय. आता दुपारचे 2 वाजलेले आहेत, तर म्हटलं आता जेवण करूया. तर चला, तर स्वयंपाक करता करता बोलते तुमच्याशी, त्याआधी मी तुम्हाला दाखवते सगळं बाहेरचं आज वातावरण कसं आहे आणि देवपूजा.
तर हे पाहू शकता आपली देवपूजा वगैरे झालेली आहे अशा प्रकारे. स्वामींची पूजा वगैरे, आज गुरुवार आहे ना, तर त्या निमित्ताने स्वामींची पूजा वगैरे झालेली आहे. तर पाहू शकता तुम्ही. तर पूजा वगैरे झालेली आहे अशा प्रकारे. इथं आहे गजानन महाराजांची श्रीचित्र. तुळस आहे, तुळशीला पण पाणी वगैरे घालून हळदी कुंकू वगैरे वाहून झालेलं आहे.
माझं काम वगैरे तर आवरूनच झालेलं आहे. तर पाहू शकता, हे पाहू शकता कपडे वगैरे सगळं धुवून झालेत. कपडे तर मगाशीच धुतले, एक 11:30 11:45ला कपडे धुवून झाली होती. आणि आज असं काय बाहेरचं क्लायमेट आहे पाहू शकता तुम्ही, गॅलरीच्या बाहेरचा हा व्ह्यू. सगळीकडं काम चालू आहेत आता सध्या तरी, आणि शेतात पण लोकांचे इकडं सगळं. तर चला तुम्ही पाहिलं आता आपलं सगळं काम झालंय आणि आता मी भाकर करते. त्याआधी तुम्हाला भाजी दाखवते की मी रश्श्याची भाजी कशी केली आणि गरमागरम भाकरी केले करताना तुम्हाला दाखवते. तर चला तुम्ही पण या सगळं शकता. वांग्याची भाजी अशा प्रकारे रस्सा भाजी केलेली आहे वांग्याची, हे पाहू शकता. मला ठेवूयात भाजीवर आणि आता भाकरी करूयात. भाकरी म्हणजे माझी मिक्स तांदूळ आणि ज्वारी हे दोन्ही पीठ माझं मिक्स आहे, तर आपण त्याची भाकरी करूयात आज. खूप दिवस झालं फक्त चपाती खाऊन कंटाळा आला होता.
वांग्याची भाजी, रस्सा भाजी वगैरे असेल ना तर त्याच्यासोबत खास करून भाकरच छान लागते. तर का झालेली आहे आपली भाकर, आपण आता भाजून घेऊया. माझी भाकर पाहू शकता एकदम पातळ आहे.
तर हा माझा लोखंडी तवा आहे आणि पाहू शकता भाकर आता पलटली, तर भाजती आता माझी भाकर. आता दुसरी भाकर करून घेते लगेच. तर ही आहे दुसरी भाकर. तर माझा तवा लोखंडाचा आहे बरं का. तर अशा प्रकारे आपली दुसरी पण भाकर झालेली आहे. आणि हे पाहू शकता माझी ज्वारीची भाकर अशा प्रकारे बारीकच आहे, खूप मोठी पण नाही, कारण बारीकच भाकर छान वाटते.
तर चला आता माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे, भाकरी वगैरे झालेली आहे, तर ताट वगैरे भरून घेतलं. 2 वाजले, खूप भूक लागली होती. तर चला आता आम्ही जेवण करून घेतो. आणि हो, खूप दिवसानंतर ना मी आज ब्लॉग बनवलेला आहे, तर छोटाच ब्लॉग आहे, तर सर्वांनी समजून घ्या. आणि प्लीज जमलंच तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. बाय.
Eyes were perfect. Is it really the end? Just.